नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन, पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आहे आणि या जनरल पेपरमध्ये टोटल दहा युनिट्स आहे. सो आजच्या सेशनमध्ये आपण People Development and Environment, लोक पर्यावरण आणि विकास यावर आधारित महत्त्वपूर्ण एम सी क्यू प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. हा आपला एम सी क्यू सिरीजचा लेक्चर क्रमांक नाईन आहे. यापूर्वी आपण आठ सेशनमध्ये, प्रिव्हियस सेशनमध्ये सुद्धा आपण एम सी क्यू प्रॅक्टिस केलेली आहे. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार चोवीस पेपर टू साठी कंप्लीट कोर्सेस अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्सेसला जर आपण जॉईन केलेलं, सो हे नेक्स्ट इयरसाठी सुद्धा व्हॅलिड आहे. म्हणजे नेक्स्ट इयरचं जे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन एक्झामिनेशन होणार आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही आजच या कोर्सला आपलं नाव इन्व्हॉल्व करू शकता. यामध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, English आणि केमिस्ट्री यांचे सगळ्यांचे पेपर टूचे कोर्सेस अवेलेबल आहे with paper one free of cost असेल. यामध्ये लाईव्ह सेशन मिळेल, वीकली टेस्ट मिळेल, फुल सिलेबस नोट्स आहे, फुल सिलेबस टेस्ट सिरीज आहे, एम सी क्यू प्रॅक्टिस आहे, P Y Q sessions available आहे. पेपर टूला जॉईन करण्याची फीस दहा हजार आहे. यावर ट्वेंटी पर्सेंट आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हे कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल्स नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर टूच्या कोर्सेसला जॉईन करा. हे जे कोर्सेस आहे आपल्याला नेक्स्ट इयरसाठी खूप जास्त. इंदिरा गांधी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? A Tamil Nadu, B Karnataka, C Kerala, D आहे तेलंगणा. सो इंदिरा गांधी वन्यजीव अभयारण्य जे आहे हे आपण बघतो की याचं बरं, सो हा जो अभयारण्य आहे ते तमिळनाडूमध्ये आपल्याला अवस्थित दिसून येतं. ठीक, नेक्स्ट वन आहे जागतिक जलदिन आपण कधी सेलिब्रेट करीत असतो? सो जागतिक जलदिन एकवीस March option A, option B बावीस मार्च, ऑप्शन सी तेवीस मार्च आणि ऑप्शन डी चोवीस मार्च. सो आपण बघतो की जागतिक जलदिन म्हणजे जल जे आहे, ठीक आहे, पाणी याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी आपण बघतो की जागतिक जलदिन आपण सेलिब्रेट करीत असतो कधी, तर बावीस मार्चला. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे. नेक्स्ट वन, सन दोन हजार बावीस पर्यंत भारत सरकारच्या हवामान बदल कृती आराखड्यांचे उद्दिष्टे ए पन पन्नास गिगावॅट पवन ऊर्जा, बी शंभर गिगावॅट पवन ऊर्जा, option C one seventy five gigawatt नवीनीकरणीय ऊर्जा आणि ऑप्शन डी आहे एकशे पन्नास गिगावॅट नवीनीकरणीय ऊर्जा. सो आपल्याला दिसून येतं की केंद्र सरकारने दोन हजार बावीस पर्यंत जे आहे वन सेव्हन्टी फाईव्ह गिगावॅट नवीनीकरणीय ऊर्जा क्षमता स्थापित करण्याचं उद्दिष्ट ठेवले होते. ज्यामध्ये सौर ऊर्जेपासून जर आपण ऊर्जा बघितली तर शंभर गिगावॅट, वाऱ्यापासून साठ गिगावॅट आणि जैव ऊर्जेपासून दहा गिगावॅट आणि लघु जलविद्युतापासून पाच गिगावॅट ऊर्जा समावेश करण्यात आलेला होता. सो अशा पद्धतीने इथे ऑप्शन क्रमांक सी आपले योग्य उत्तर आहे. नेक्स्ट वन आपण बघतो, खालीलपैकी कोणती मोहीम हवामान बदलावरील राष्ट्रीय कृती आराखडा अंतर्गत एक नाही? ए राष्ट्रीय जल मिशन, बी राष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता सुधार अभियान, option C green India mission आणि डी राष्ट्रीय घनकचरा व्यवस्थापन अभियान. सो मी तुम्हाला पूर्वीचे जेव्हा आपण थेरिकल भाग बघितलं तेव्हा हवामान बदल बदलावरील राष्ट्रीय कृती आराखडा याविषयी आपण बघितलेला आहे. तर त्यामध्ये राष्ट्रीय जल मिशन, राष्ट्रीय ऊर्जा कार्यक्षमता सुधार अभियान आहे, ग्रीन इंडिया मिशन आहे, पण ऑप्शन डी याचा समावेश नाही, राष्ट्रीय घनकचरा व्यवस्थापन अभियान. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हवामान बदलांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी भारत सरकारची किती राष्ट्रीय मिशन आहे? ऑप्शन ए सहा, ऑप्शन बी आठ, ऑप्शन सी बारा आणि ऑप्शन डी आहे सतरा. सो हवामान बदलासाठी म्हणजे हवामान इन्वा क्लायमेट चेंज जे आहे त्यावर तोडगा म्हणून भारत सरकारने राष्ट्रीय मिशनमध्ये टोटल किती मिशन समावेश केलेला आहे? तर आपल्याला दिसून येतं ऑप्शन क्रमांक बी आठ मिशन समावेश केलेले आहे. नेक्स्ट आहे, मॉन्ट्रियल प्रोटोकॉल पारित झाला option A nineteen eighty five, option B nineteen eighty six, option C nineteen eighty seven आणि ऑप्शन डी नाईन्टीन नाईन्टी एकोणीसशे नव्वद. सो ओझोनचं क्षरण यासाठी कारणीभूत असणाऱ्या पदार्थांचा वापर ठीक आहे कमी करावे है ना, जेणेकरून ओझोन क्षरण होईल किंवा ओझोनचं रक्षण होईल यासाठी मॉन्ट्रियल प्रोटोकॉल झालेला आपल्याला दिसून येतो. तर कधी झालेला आहे मॉन्ट्रियल प्रोटोकॉल? तर ऑप्शन क्रमांक सी नाईन्टीन एटी सेव्हनला मॉन्ट्रियल प्रोटोकॉल झालेला आहे. पर्यावरण दिवस आपण साजरा करतो कधी? ट्वेंटी नाईन डिसेंबर, बी पंधरा मे, सी पाच जून आणि डी आहे यापैकी नाही. तर पर्यावरण दिवस हे आपण बघतो की पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण व्हावी यासाठी पर्यावरण दिवस साजरा केला जातो कधी? तर पाच जूनला. नेक्स्ट वन आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात जलवायू परिवर्तन यावर राष्ट्रीय कार्य योजना घोषित झाली? ए आहे दोन हजार आठ, बी दोन हजार पाच, सी आहे दोन हजार तीन आणि डी आहे नाईन्टीन नाईन्टी एट. सो राष्ट्रीय जलवायू परिवर्तन यावर आपण बघतो की दोन हजार आठ मध्ये जे आहे कार्ययोजना घोषणा करण्यात आलेली आणि त्यावेळी आपण बघतो की प्रधानमंत्री जे होते डॉक्टर मनमोहन सिंग, तीस जून दोन हजार आठ ला घोषणा करण्यात आली. कुठून? तर नवी दिल्ली येथून जलवायू परिवर्तन आणि राष्ट्रीय कार्ययोजना यांचा शुभारंभ दोन हजार आठ मध्ये होताना आपल्याला दिसून येतात. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिली आंतरराष्ट्रीय पृथ्वी शिखर परिषद कोठे घेण्यात आली? ए क्लोटो, बी आहे रिओ डी जेनेरियो, बी सी आहे नवी दिल्ली आणि डी आहे न्यूयॉर्क. सो पृथ्वी शिखर परिषद जी आहे रिओ, ब्राझीलचं शहर आहे रिओ डी जेनेरियो या ठिकाणी झालेलं आहे. तर ऑप्शन बी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नाईन्टीन नाईन्टी टू मध्ये पृथ्वी शिखर संमेलन परिषद डॅश डॅश येथे आयोजित केली गेली. ए चीन, बी कॅनडा, सी भारत आणि डी आहे ब्राझील. सो यापूर्वीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ठीक, की संयुक्त राष्ट्र पर्यावरण आणि विकास परिषद जी आहे, ज्याला आपण पृथ्वी शिखर संमेलन म्हणतो, जी झालेली आहे ब्राझील येथील शहर आहे रिओ डी जेनेरियो, म्हणजे ब्राझीलमध्ये हे झालेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आहे United Nation Framework Convention on Climate Change U N F C C C किंवा एफ सी सी ला डॅश म्हणून ओळखलं जातं. काय म्हणतात याला? Kyoto Protocol, B Global Summit, C Vienna Vienna परिषद आणि option D Montreal Protocol. So <clears throat> याला काय म्हटलं जातं? बरं, सो याला म्हटलं काय जातं? ग्लोबल सबमिट म्हणलं जातं. ठीक आहे, कारण U N F C C C एकवीस मार्च नाईन्टीन नाईन्टी फोर मध्ये वन नाईन्टी सेवन देशांनी याला मान्यता दिलेली. ठीक, सो याला म्हटलं जातं ग्लोबल सबमिट, याला लक्षात घ्यावं लागेल. नेक्स्ट आहे नाईन्टीन नाईन्टी टू ब्राझीलमधील रिओ दी जेनेरो येथे झालेल्या U N C D E म्हणजेच अर्थ समिटमध्ये कोणत्या घोषणेवर स्वाक्षरी झाली? A agenda agenda thirty nine, B agenda एकोणवीस, एजेंडा ऑप्शन सी एजेंडा बावीस आणि डी आहे एजेंडा एकवीस. सो इथे व्हेरी करेक्ट आपल्याला दिसून येतं की हे जे परिषद आहे यामध्ये U N C E D okay U N C E D यामध्ये एजेंडा ट्वेंटी वन जो आहे तो पारित झालेला आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट आहे कार्टाजेना प्रोटोकॉल कशाशी संबंधित आहे? ए जैव सुरक्षा करार, बी प्रदूषण, सी ओझोन हळूहळू ऱ्हास आणि डी आहे हवामान बदल. सो आपल्याला कार्टाजेना प्रोटोकॉल जे आहे ते दिसून येते, जैवविविधता सुरक्षेसाठी कार्टाजेना प्रोटोकॉल झालेला आहे. ठीक, हा प्रोटोकॉल जे आहे दोन हजार तीन मध्ये अंमलात आलेला. नागोया प्रोटोकॉल कधी अवलंबिण्यात आले? ए दोन हजार दहा, बी दोन हजार अकरा, सी दोन हजार बारा आणि डी दोन हजार तेरा. सो नागोया प्रोटोकॉल आपण बघतो की झालेला आहे दोन हजार दहा मध्ये. ठीक, सो लक्षात घ्या नागोया कधी झालेला आहे? दोन हजार दहा. नेक्स्ट आहे क्योटो प्रोटोकॉल या वर्षी लागू करण्यात आला. ए दोन हजार पाच, B nineteen ninety seven, C आहे दोन हजार आणि डी आहे दोन हजार दोन. सो क्योटो प्रोटोकॉल, ठीक आहे, यामध्ये हरित वायू उत्सर्जन कमी करण्यासाठी म्हणजे मर्यादित करण्यासाठी United Nation Nation Institute on Climate Change है ना नाईन्टीन नाईन्टी सेवन मध्ये स्वीकारण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. सो इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येईल क्योटो प्रोटोकॉल दोन हजार पाच मध्ये झालेला आपल्याला दिसून येते. ठीक आहे, so Kyoto protocol option A. Next one आहे क्योटो प्रोटोकॉल नियमानुसार खालीलपैकी कोणते प्रदूषक सहा प्रदूषकांपैकी एक आहे? ए आहे perfluorocarbon, B chlorine, C phosgene आणि डी आहे carbon monoxide. So Kyoto protocol या अंतर्गत आपण बघतो की पेरफ्लुरो कार्बन जे आहे हे सहा प्रदूषकांपैकी एक आहे. आता हे सहा प्रदूषक कोणते आहेत तर बघा मिथेन, कार्बन डायऑक्साइड आहे, नाईट नायट्रस ऑक्साईड आहे म्हणजे एन टू ओ आहे, परफ्लोरोकार्बन आहे, हायड्रोफ्लोरोकार्बन आहे, सल्फर हेक्साफ्लोरो राईड आहे. आंतरराष्ट्रीय स्वैर आघाडी स्थापन करण्यासाठी संयुक्तपणे कोणी पुढाकार घेतला? ऑप्शन ए अमेरिका आणि भारत, ऑप्शन बी भारत आणि फ्रान्स, सी आहे स्वीडन आणि भारत आणि डी आहे भारत आणि चीन. सो हे आंतरराष्ट्रीय स्वैर संघटन याविषयी आपण बघतो की भारत आणि फ्रान्स यांच्या पुढाकाराने सुरू झालेला आहे. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणत्या करारानुसार जागतिक सरासरी तापमान वाढ दोन अंश सेल्सिअसच्या खाली मर्यादित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला? ए ऑप्शन पॅरिस करार, B Kyoto protocol, C Montreal protocol आणि डी रिओ शिखर संमेलन. सो यामध्ये योग्य उत्तर आहे पॅरिस करार, ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट वन आपण जाऊया. नेक्स्ट आहे पॅरिस करार या नावाने ओळखला जाणारा ए सी ओ पी अठरा म्हणजे कॉप अठरा, बी आहे कॉप ट्वेंटी, सी आहे कॉप ट्वेंटी वन आणि डी आहे none of above. So Paris करार म्हणून ओळखला जाणारा कॉप ट्वेंटी वन आपल्याला दिसून येतं, त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन सी आहे. अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण आज टॉप क्वेश्चन जे आहे ते संपवलेले आहे. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.